नमस्कार, मी बाळकृष्ण थापडे. माझा मुलगा राज थापडे याने सन दोन हजार चोवीसमध्ये नीटची परीक्षा दिलेली होती, परंतु ने त्या नीटच्या परीक्षेमध्ये राजला आवश्यक तेवढं यश प्राप्त झालं नाही. म्हणून राजच्या करिअरबाबत आम्ही आमचं कुटुंबीय चिंतेत होतं. परंतु आदरणीय राऊत सुनील राऊत सर यांच्याबाबत आम्हाला आमच्या मित्रपरिवाराकडून समजलं की हायटेक एज्युकेशनमार्फत आदरणीय राऊत सर चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन घेतात करतात. म्हणून मी, माझी पत्नी आणि राज आदरणीय सरांची भेट घेतली. आदरणीय राऊत सरांनी कशा पद्धतीने नीटचा अभ्यास करावा, किती अभ्यास करावा, कसा आहार द्यावा याबाबत आमच्या कुटुंबाला सरांनी मार्गदर्शन केलं. परीक्षेच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्याबरोबर पालकांनी कसं वागावं याचंही आमचं काउन्सिलिंग केलं. माझ्या मुलाला दोन हजार पंचवीसच्या नीट परीक्षेमध्ये आदरणीय राऊत सरांच्या मार्गदर्शनाखाली चांगले मार्क मिळाले आणि त्याला चांगलंही कॉलेज मिळालं. विशेष म्हणजे राऊत सरांकडे आम्ही वेळोवेळी कागदपत्राच्या बाबतीत भेटलोत. आदरणीय राऊत सरांनी व्यवस्थित कागदपत्राच्या बाबतीत काउन्सिलिंगच्या पहिल्या राऊंडपासून ते शेवटच्या राऊंडपर्यंत विशेष असं चांगलं मार्गदर्शन केलं. आज माझ्या मला मुलाला राऊत सरच्या मार्गदर्शनामुळं चांगलं एम बी बी एसचं कॉलेज मिळालं आहे. त्यामुळं आम्ही सर्व कुटुंबीय आनंदित आहोत. ज्या कोणाला काउन्सिलिंगची आवश्यकता आहे त्या त्यांनी जरूर हायटेक एज्युकेशनला राऊत सरांच्या भेट देऊन आपल्या पाल्यांना यश मिळवून देण्यासाठी आदरणीय राऊत सर निश्चित तुम्हाला सहकार्य करतील असा आम्हाला थापडे कुटुंबियाला निश्चित अनुभव आलेला आहे. आणि तुम्हीही आमच्या अनुभवावर विश्वास ठेवून राऊत सरांना निश्चित आपण भेटावं.